अचानक जनावरे मृत्युमुखी पडल्याने परिसरात एकच खळबळ. मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे रविवारी सकाळी शेतकरी शिवाजी हरिबा माळी यांच्या शेतामध्ये एक दुःखद घटना घडली. शेतकरी शिवाजी माळी हे नेहमीप्रमाणे आपली कामे आवरून शनिवारी संध्याकाळी दहाच्या सुमारास झोपी गेले असता सहा वाजता उठल्यावर त्यांच्या निदर्शनास असे आले की दावणीला बांधलेली जनावरे तीन म्हैस बसलेल्या जागीच मृत्युमुखी पडलेल्या अवस्थेत दिसत होत्या. शेतकरी व त्यांच्या परिवारातील लोकांनी हंबरडा फोडला. शेतकऱ्याच्या काळजाचे पाणी पाणी झाले. या जनावरांच्या जीवावर या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. काय करावे म्हणून शेतकरी मोठमोठ्याने रडत होते. त्यांच्या या आवाजाने आजूबाजूच्या वस्त्यांवरील लोकांनी घटनास्थळी गर्दी केली व त्यांचे सांत्वन करून घडलेली घटना नेते मंडळी व पत्रकार यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तसेच शासकीय वैद्यकीय तलाठी यांनी पंचनामा करून जनावरांचे पोस्टमार्टम करणे साठी सॅम्पल घेऊन वैद्यकीय तपास त्वरित करण्यास सांगितले. झालेल्या घटनेवर बाबत पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले की निसर्गाचे हे बिघडलेले चक्र जनावरांसाठी घातक ठरत आहे. वातावरणात होणारे बदल हे जनावरांना न पेलणारे आहे. त्यांना नेमका कोणता आजार झाला याचे निदान झाले नाही. काही भागांमध्ये जनावरांना मुबलक चारा मिळाला नाही म्हणून दगावलीत, तर काही भागामध्ये चारा असूनही वातावरणातील बदल सहन न झाल्याने जनावरांमध्ये अशक्तपणा येऊन ती मरण पावल्याचे वैद्यकीय अहवालात म्हटले आहे. या विषयावर या भागातील नागरिकांच्याकडून शेतकरी शिवाजी माळी यांना जनावरे मृत्युमुखी पडल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर जी संकट कोसळले आहे, या संकटातून त्यांना बाहेर पडण्यासाठी शासनाकडून योग्य तो निधी मिळावा अशी मागणी होत आहे.
माझे नाव शिवाजी हरिबा माळी. मी दुपारनं वैरण टाकलो, परत संध्याकाळी सात वाजेपर्यंत वैरण टाकलो. नंतर झोपता वेळी सुद्धा वैरण टाकलो मसरांना. एक माझी चार जनावरं आहेत, दोन म तीन मसरे आणि एक पा गाई. ते तीन चारही जनावरं एका जागी असतात, चारही जनावरं एका जागी असतात. आणि बाकीचे शेळ्या बी आहेत, त्यांनाही वैरण टाकलो, तीच वैरण गवत काढून. आणि संध्याकाळी मी जेवण करून झोपलो साडेनऊच्या पुढे, त्यावेळेला वैरण टाकलो. आणि वैरण टाकल्यानंतर झोपी गेल्यानंतर मला मध्यानरात्री काय झाले चारही जनावर तीन जनावरांना काही माहीत नाही. मसरांना लागून गाई आहे, ते जी जिवंत आहे तशीच तशीच, गाईले काही झालेलं नाही. पण तीन मसरे मथुर हयात नाही झाली. मी सकाळपारी पहाटे शान काढून उठतोय, शान काढायला उठतोय तर का माझ्या मुलाने बघितले, माझी शरीर बाहेर येताना मुलाला हाणायला लावताना मसराकडे गेले शेरडे, शेरडे बाळ तू हाण म्हणताना शेरडाकडे गे- हाणताना मुलगा म्हणला अपंग आहे ऐंशी टक्के माझा मुलगा. आणि तो मुलगा म्हणला प- पप्पाची जनावराला काय झालंय ते बघा. मसरांना तिन्ही मला काय माहीत नाही म्हणलं. काय झालं रे बाळ म्हणलो. मसराकडे गेलो होतो त्यावेळी एका म्हशीकडे लक्ष गेलं माझं. पप्पा तिन्ही मसरांना झाले बघा म्हणलं. तिन्ही मसराकडे माझे लक्ष गेल्यानंतर मी ते तिन्हीची तिन्ही माहीत झालेले होते. मग नंतर मी काय केलो, पाडीला तेवढे बगलेलं घेतलो आणि सगळ्या लोकांना कळलो. परत परस सगळे सा संजू काटे शिवसेनेचे आले अध्यक्ष, बा भास्कर भंडारे अध्यक्ष आले, त्यांचे मेंबर आले, इतर म तलाठी साहेब आले, डॉक्टर सरकारी आले, खाजगी आले डॉक्टर, सर्व माणसं शेजारी पाजारी येऊन बघितले. अचानक त्यांना धक्का बसला. माझ्या जीवाला सगळे असं कुटुंबा परिवार त्यांना जीवाला धक्का बसला आहे. आणि माझं कुटुंब छोटंसं आहे, लहान आहे आणि अचानक माझ्या बोलण्याचे माझ्या उद्देश येईना पुढे. आणि डॉक्टर पी एम आले, सरकारी झाले. दहा सहा दहा अकरा वाजता पी एम आले. डॉक्टरांनी त्यांनी सगळा पंचनामा केला. परत आता पोस्टमास्टरला दहा साडे अकरा वाजता प पोस्टनामा चालू आहे. ते पी एम करायला आले. एवढं सांगून माझे नम्रते विनंती आहे, सहकार्य करावे.